मायबापाहून शिकून आईवडिलांच्या छंदामुळे मी प्राध्यापक झाले. मला माझं गुणगान नाही करायचं, मला माझं वर्णनही नाही सांगायचं, परंतु लहानपणापासून एक हृदयामध्ये असलेलं त्याचं स्थान, त्याच्याबद्दल असलेला जिव्हाळा, त्याच्यावर असलेली भक्ती, त्याची करत असलेली सेवा, आणि न कळत आपसुकच, पण त्याला मागत काहीच मागत नाही, फक्त देवा तुझी सेवा दे रे, बाकी काही नको, तू आहेस ना. हा ढोंग नाही, हा प्रपंच नाही, हा व्यवसाय नाही, हे कमावण्याचं साधनही नाही. मी प्राध्यापक आहे, मला 1000 रुपये रोज आहे कमाईचा. सत्य सांगते, खूप कमाई करू शकते मी आयुष्यामध्ये. मी अनेक परीक्षा पास आहे, मी खूप संघटनेसोबत काम करते. माझी माई मला कायम म्हणते की काय वेड आहे तुझ्यामध्ये त्या देवाचं. आणि प्रामाणिकपणे मला खूप मोठा वारकरी संप्रदायाचा मला वसा सुद्धा नाही. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात माझ्या बापाला सही येत नाही, स्वतःचं नाव लिहिता येत नाही. माझ्या आई चक्क अंगठा लावते. त्यांचं लेकरू प्राध्यापक झालं, त्यांना हे सुद्धा म्हणता येत नाही. काय देतो तो देव, तुम्ही मागून बघा. मी लहानपणापासून खूप वेड असलेली मुलगी आहे, जिला खूप त्याचं वेड होत आहे आणि या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत हे वेड असंच राहतं. त्याच्या पलीकडे काही मागायचंही नाही. खूप मोठ्या गुरूंकडे माझं शिक्षण आहे असंही काही नाही. सर्वसामान्य परंतु कट्टर तत्वदर्शी असलेल्या व्यक्ती माझे गुरु आहे, आदरणीय रामराईकर महाराज. त्यांनी मला फक्त सत्य निष्ठा, तत्वनिष्ठा, खरं बोलायचं आहे तेच मांडायचं एवढं शिकवलं. आणि माझ्या त्या शंभर मला पदरात घेतलं. याच्या पलीकडे काही सांगण्याजोगं नाही. खूप साधना आहे लोकांची, खूप भक्ती आहे, सेवा आहे, धर्म आहे. तुम्हाला रडवावं, मी दोन पैसे कमवावा इतका नीच पेशा माझा नाही.
तो काय देतो तुम्ही मागून बघा. खरंच एका दिवशी प्रामाणिकपणे एकट्यानं जाऊन तुमच्या हृदयात असलेलं दुःख, तुमच्या हृदयात असलेल्या इच्छा, तुमच्या मनात असलेल्या गोष्टी त्याला सांगून बघा. खूप जण मला म्हणतात की इतकं शिकून सवरून काय शंभो शंभो करीत टाळकुटीत फिरता. मला सांगू का, मी 24 वर्ष शिक्षण केलं, त्या शिक्षणात मला प्राध्यापक पदापर्यंत नेलं, परंतु समाधान मात्र माझ्या मनाला नाही लाभलं. सगळं शिक्षण, सगळा परमार्थ, इच्छा असेल तर माणूस काय काय करू शकतो. मी माझ्या लग्नानंतर पूर्ण केलं. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एका स्त्रीचा हात असतो आणि प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागं जसा पुरुषाचा हात असतो, पुरुषाच्या मागं स्त्रीचा हात असतो. आमच्या साहेबांचे उपकार आहेत की त्यांनी स्वतःला माय नाही, 20 वर्षाचा वनवास आयुष्य आहे. पुढे दोन मुली आईसारख्या कुठेतरी लागल्या की आईची कमी पूर्ण, परंतु इतकं समजावून घेणारं व्यक्तिमत्व. मी म्हणते ही त्याचीच कृपा आहे, कारण मला त्याचं गुणगान करायचं होतं. आणि खरंच मला रडू येतं त्याच्यापाशी, मला त्याचं नाव घेतलं तरी रडू येतं आणि काही सुचत नाही मला जर त्या ईश्वराचं नाव घेतलं.
सांसों की माला पे सिमरू में भोलेनाथ, सांसों की माला पे सिमरू में शिव का नाम, सांसों की माला पे सिमरू में शिव का नाम. अपने मन की मैं जानू और के मन की राम, अपने मन की मैं जानू और के मन की राम. सांसों की माला पे सिमरू में शिव का नाम, सांसों की माला पे सिमरू में शिव का नाम.